दंडवत प्रणाम. आज आपण जे नाथसागर आहे या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी जे गेज आहे ते आपण पाहत आहोत. पाण्याची पातळी आता वाढलेली आहे, जी 15 दिवसापूर्वी साधारण 3%च होती आणि आता ती वाढलेली आहे. जे खाली गेज आहे आपण तिथपर्यंत जाणार आहोत आणि इथले देखील आपल्याला सुरक्षेचे जे काही नियम आहे ते पाळणं गरजेचं आहे. पण जास्तीत जास्त लोकांना या पाण्याची पातळी किती आहे ते दाखवण्यासाठी, सांगण्यासाठी आम्ही या गेजवर आलेलो आहोत. इथपर्यंत असेल तर 100% ना? हां, इथं जे गेज दाखवलं जात आहे 0.9 या ठिकाणी जर असेल तर जायकवाडी धरण हे पूर्ण 100% भरलं असं.